नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. अर्थातच महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले YouTube channel, यावर मी नीता घुले पानसरे तुमचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण घेणार आहोत सामान्य विज्ञानाचं भौतिकशास्त्र, ज्याचा भाग 1 आपण बघितलेला आहे. भौतिकशास्त्राला आपण सुरुवात केलेली आहे आणि भौतिकशास्त्राचा पहिला जो चॅप्टर आहे काय, मोजमापन. तर मोजमापनाचा भाग 2 याची आपण काय करणार आहोत आज प्रश्न उत्तरे बघणार आहोत. आणि हे प्रश्न उत्तरे कसे आहेत तर मागील 5 वर्षात वारंवार विचारलेले हे प्रश्न आहेत, जे की तुम्हाला चांगल्या पद्धतीने आता माहिती झालेले आहे की आपण वारंवार विचारलेले प्रश्न इथे घेत असतो, जेणेकरून PYQ चा तुमचा अभ्यास व्हावा. तर आता 5 वर्षांचे PYQ तुम्ही कुठे शोधणार, कधी त्याचा अभ्यास करणार, कधी अनालिसिस करणार, त्यापेक्षा तुम्हाला आम्ही इथे देत आहोत हे रेकॉर्डिंग जे लेक्चर जात आहे तुमच्यासाठी, हे तुम्ही बघायचं आहे, PYQ घ्यायचे, त्याचा अभ्यास करायचा आहे. टॉपिक वाईज PYQ तुम्हाला इथे मिळत आहे, याच्याने तुमचं स्टडी मटेरियल वाढतं आणि पुढे तुम्हाला कसे कोणत्या पद्धतीचे प्रश्न येणार आहे हे सुद्धा तुम्हाला कळतं यातून, है ना. तर आज आपण सुरुवात करत आहोत टॉपिक मोजमापन भाग 2. ओके, तुम्हाला क्वेश्चन आन्सर जमत असतील, येत असतील, आन्सर माहित असेल तर कमेंटमध्ये आन्सर द्यायचं. ठीक आहे, चला तर जाऊया आपल्या पहिल्या प्रश्नावर. बघा पहिला प्रश्न काय, लक्ष द्या, कुठल्या जिल्ह्यातून आलेला आहे, कोणत्या वर्षी आलाय आपण लिहिलेलं आहे. ठीक आहे, बघा गोंदिया चालक police bharti 2023 ला विचारला गेलेला प्रश्न. बघा काय सांगितलं, त्वरणाचे SI एकक कोणते, काय विचारलंय, त्वरण. कोणतं त्वरण, तर गुरुत्व त्वरण. लक्षात ठेवायचंय, त्वरण म्हणजे काय, तर गुरुत्व त्वरण. मग आता त्वरण काय आहे हे पण माहिती पाहिजे, गुरुत्व त्वरण. आता पृथ्वीवरती गुरुत्वाकर्षण बल असते, ही आपली पृथ्वी आहे, पृथ्वीवरती काय आहे, गुरुत्वाकर्षण बल आहे. ठीक आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. ठीक आहे, मग या पृथ्वीच्या केंद्रकापासून एखादी वस्तू जर लांब जाते आहे, ठीक आहे, वस्तू लांब जाते तर ह्या केंद्रकापासून जाण्याचं त्या वस्तूचं अंतर हे मोजलं जातं, ज्याला आपण बोलतो त्वरण. आणि काय बोलतो ह्याला आपण, गुरुत्व त्वरण बोलतो. काय बोलतो, गुरुत्व त्वरण. मग हे कशामध्ये येतं, फिजिक्समध्ये, भौतिकशास्त्रामध्ये येतं. मग आता ह्याचं काय आहे, एक पद्धत आहे, एक युनिट आहे, आपण ज्याच्याने त्याला मोजू शकतो. ठीक आहे, मग SI पद्धतीत विचारलं. आता मोजमापनाच्या पद्धतीत ज्या प्रकारे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे, MKS, CGS, MKS जे आहे तेच CGS जे आहे आणि MKS जे आहे ते जुन्या पद्धती होत्या, पण MKS पद्धतीचं जे विस्तारित रूप आहे ते आहे SI पद्धत. मग SI पद्धत काय आहे, इंटरनॅशनल युनिट ऑफ सिस्टम.
मेजरमेंट करायची इंटरनॅशनल युनिट आहे जे सर्वत्र मान्य आहे. म्हणजे कशाचं रूप आहे? MKS चं रूप आहे. मीटर केल्विन सेकंदाचं रूप आहे SI. Okay, मग आता त्वरणाचे SI एककामध्ये काय सांगितलं त्यांनी? SI मध्ये एकक कोणते येणार आहे? तर बघा मीटर प्रति सेकंद वर्ग. BN नंबरचं काय येणार आहे त्याचा? बी काय आला बरोबर, मीटर प्रति सेकंद स्क्वेअर. हे ज्यात आपण काय मोजतो? गुरुत्व त्वरण मोजतो. हे काय आहे मग? त्वरणाचं एकक. चला समजलं असेल तर पटापट आपल्या सेशन जे लेक्चर आहे त्याची लिंक आहे ती पटकन तुम्ही शेअर करत चला. ठीक आहे, म्हणजे बाकीच्या आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना आपला फायदा होणार सेशनचा. ठीक आहे, आणि व्हिडिओला सगळ्यात आधी सर्वप्रथम व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी लाईक करून घ्यायचंय. ओके, बरं आता काय विचारलं? एक मॅट्रिक टन म्हणजे काय? आता हा तुम्हाला आलेला आहे फिजिक्स मधला, आता सगळं फिजिक्सच आहे, टॉपिकच आपलं मोजमापन आहे. तर एक मॅट्रिक टनची तुम्हाला किंमत विचारलेली, किती येईल मग? प्रश्न आला होता जालना police bharti 2018ला. ठीक आहे, इथे तुम्हाला दिला आहे 10,000 किलोग्रॅम. ठीक आहे, नंतर 500 किलोग्रॅम, त्यानंतर 1000 आणि 100 किलोग्रॅम. काय येणार आहे आन्सर? एक मॅट्रिक टन म्हटलं तर फक्त किती येणार आहे आपला आन्सर? 1000 किलोग्रॅम. काय येणार आहे? 1000 किलोग्रॅम. हे लक्षात ठेवा, PYQ आहे, तुम्हाला पुन्हा ते येण्याची दाट शक्यता आहे. ओके, चला पुढचा प्रश्न, अग्निशास्त्राचे कॅलिबर कशावरती असते? अग्निशास्त्राचे जे अग्निशास्त्र वापरलं जातं बघा, ठीक आहे, अग्निशास्त्र मिसाईल्स वगैरे कशामध्ये वापरलं जातं, एखाद्या युद्धात वगैरे जे वापरले जातात, तर त्याचं जे कॅलिबर आहे ते कशावर डिपेंड करतं, असं तुम्हाला साधा सोपा प्रश्न आहे. सातारा police bharti 2016 ला विचारलेला प्रश्न. अग्निशास्त्राच्या बॅरलचा जो व्यास असतो त्यावरती त्याचं जे आपण मिसाईल सोडतो किंवा ते त्याचे जे कॅलिबर आहे ते कशावर डिपेंड करतं, त्याच्या भोवतीचा असलेला व्यास किंवा अग्निशास्त्राच्या बॅरलची जी लांबी आहे, लांबीने असतं बघा ते है ना, ती लांबी, अग्निशास्त्राच्या बॅरलमधील हवेचा दाब आणि अग्निशास्त्राच्या प्रति मिनिट फायरिंग क्षमता. ठीक आहे, त्याची फायरिंग क्षमता किती आहे, त्याचा दाब, हवेचा दाब किती आहे किंवा त्याचा व्यास किती आहे, बॅरलचा व्यास किती, त्याच्यावरती त्याचं कॅलिबर असतं का? ठीक आहे, काय प्रश्न आहे समजलाय सर्वांना? बघा प्रश्न तुम्हाला आधी समजले पाहिजे, प्रश्न समजले तर आन्सर आपल्याला आपोआप कळतं. काय येईल आपलं आन्सर? अग्निशास्त्राचा जो व्यास असतो त्यावरती त्याचं कॅलिबर डिपेंड करत असतं, त्याची फायरिंग किती आहे, प्रति सेकंद किती आहे, प्रति मिनिटे किती आहे, हे आपलं त्याच्यावरती डिपेंड करत असतं. ठीक आहे, आता प्रश्न आहे बघा, यवतमाळमध्ये एका व्यक्तीचे जे वजन आहे ते 120 किलो असेल तर त्याच व्यक्तीचे चंद्रावर वजन म्हणजे वेट किती असेल? आता यवतमाळ विचारलं म्हणजे तुम्हाला विचारलेलं आहे पृथ्वीवरील वजन.
आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे पृथ्वीवरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे, गुरुत्वाकर्षण बल आहे ते जास्त आहे. मग आता पृथ्वीवरती एखाद्याचं वजन 120 किलो आहे, किती आहे? किलोग्रॅम, 120 किलोग्रॅम. तर विचारलेलं आहे चंद्रावर किती असेल? काय विचारलं? चंद्रावर वजन किती? आपल्याला किंमत त्याची इथे काढायची आहे. ठीक आहे, हा प्रश्न आला आहे यवतमाळ जिल्हा पोलीस भरती 2018. तर यवतमाळचा प्रश्न आहे म्हणून यवतमाळच्या व्यक्तीचे वजन 120 त्यांनी सांगितलेले आहे. मग लक्षात ठेवायचं, पृथ्वीवरचे जे गुरुत्वाकर्षण बल आहे त्याच्या 1/6 पट, 1/6 पट किती? पृथ्वीच्या बलाच्या 1/6 पट गुरुत्व बल कुठे आहे? चंद्रावर. कुठे आहे? चंद्रावर आहे. मग आता काय करता येईल आपल्याला? बघा, आता तिरकस गुणाकार करायचा, कोणते सूत्र काढायची गरज आपल्याला नाही. ठीक आहे, 1/6 गुणिले काय करायचं? 1/120 करायचं, कारण 120च आहे ना, म्हणून इथे तसं आपण घेतलेलं. आता बघा 1 आणि 120 घेतला तर इथं काय येईल बघा, 120 तिरकस 6 एकी 6 येणार आहे. समजला? तिरकस गुणाकार जर आपण तसा केला तर बघा इथे काय येणार? 6 एकी 6, 6 दुने 12. ठीक आहे, 6 तसाच उरला, इथे 0 तसाच आला, म्हणजे उत्तर काय आलं? 20. काय उत्तर आलं आपलं? 20. म्हणजे किती वजन असणार आहे चंद्रावर गेल्यावरती? वजन असणार आहे 20 किलो. ठीक आहे, चंद्रावर असलेलं वजन किती आहे? 20 किलो असणार आहे. समजले सर्वांना? तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, क्युसेक हे मापनाचे साधन आहे. आता क्युसेक हे एक मेजरमेंट आहे. ठीक आहे, पण त्याच्याने आपण काय मापतो, काय मेजर करतो? आपण मोजमापन पद्धत शिकत आहोत भौतिकशास्त्रामध्ये आणि हे अत्यंत महत्वाचे आहे. तुम्हाला कोणत्याही भरतीची तयारी करायची असेल सामान्य विज्ञानाची, तर फिजिक्स जेव्हा अभ्यासाला घ्याल, मग रेल्वे भरती असो, SSC GD असो, पोलीस भरती असो, आरोग्यामध्ये पण बघा आरोग्याचे पेपर सुरू आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर फिजिक्स मधून प्रश्न आला तर युनिट्सवर प्रश्न येतोय, है ना. म्हणजे याचा अर्थ काय की तुम्हाला फिजिक्समध्ये भौतिकशास्त्रामध्ये युनिटचा अभ्यास करायचा आहे, मापनाच्या पद्धती किंवा त्याचे इन्स्ट्रुमेंट आहे ते तुम्हाला बघायचे. आता हा प्रश्न आला आहे पालघर police bharti 2017 मध्ये. तर क्युसेक हे काय मापनाचे एकक आहे? पाण्याचा प्रवाह त्याच्याने मोजतो आपण, उष्णता मोजतो, हवेचा दाब मोजतो किंवा विजेचा दाब मोजतो. काय मोजतो आपण? तर पाण्याचा प्रवाह मोजण्याचे एकक काय असतात? क्युसेक हे आहे. समजलंय सर्वांना? चला जाऊया पुढच्या प्रश्नावरती. बघा पुढचा प्रश्न बघा, ऊर्जा मापनाचे MKS पद्धतीत एकक कोणते? काय करायचंय? ऊर्जा मापनाचे MKS पद्धती सांगितले. तुम्हाला दोन पद्धतीतून प्रश्न विचारले जातात, एक CGS एक MKS. MKS चा अर्थ तुम्हाला SI विचारलेला आहे, कारण MKS हे काय आहे? SI चेच रूप आहे, विस्तारित रूप. हा प्रश्न आला आहे धुळे police bharti 2016. ठीक आहे, अर्ग जूल वॅट कॅलरी. आता ऊर्जा आहे, उष्णता आहे. ठीक आहे, मग आता ह्याचं एकक काय असणार आहे सांगा बरं?
जूल. काय एकक असणार आहे? पर ज्यांना आन्सर माहिती त्यांनी पटापट सांगायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, जूल आहे. आणि जर तुम्हाला विचारलं गेलं की ऊर्जेचे एकक, आता हे MKS मध्ये होतं, मग CGS मध्ये पण विचारू शकतात. मग CGS मध्ये काय येईल? अर्ग. समजलं? CGS मधील एकक काय येणार आहे? अर्ग येणार आहे. ओके, कळलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. सर्वसाधारणपणे निरपेक्ष आर्द्रता कशात मोजली जाते? आर्द्रता म्हणजे काय? ह्युमिडिटी. ठीक आहे, आता तुम्हाला एक ह्युमिडिटी मोजायची आहे. कुठून आलेला आहे बघा प्रश्न. बघा, भराप 2 गोंदिया नागपूर police bharti 2016. काय सांगितलंय? गोंदिया नागपूर police bharti 2016 मधून आलेला हा प्रश्न आहे. मग सर्वसाधारणपणे निरपेक्ष आर्द्रता कशात मोजली जाते? किलोग्रॅम दिलेला आहे प्रति सेंटीमीटर दिलेला आहे क्यूब, त्यानंतर किलोग्राम प्रति सेंटीमीटर स्क्वेअर, किलोग्राम प्रति मीटरचा क्यूब दिला आहे आणि किलोग्राम प्रति मीटर दिलेले आहे. तुम्हाला जर माहिती असेल आन्सर तर तुम्ही ऑफलाईन कमेंट करून सांगायचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. काय येणार आपला आन्सर? किलोग्रॅम प्रति मीटर क्यूब. जर आपल्याला काय मोजायचे आहे? आर्द्रता मोजायची असेल तर. समजलंय सर्वांना? तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. डॅश डॅश हे दाबाचे एकक आहे. भंडारा police bharti 2016. सगळे एकके दिलेले आहे. न्यूटन, पास्कल, जूल, अर्ग. दाबाचे एकक, वजनाचं कोण आहे? न्यूटन आहे. उष्णतेचं, ऊर्जेचं जूल आहे. SI मध्ये, CGS मध्ये ऊर्जेचं अर्ग आपण बघितलं. मग उरलं कोण? पास्कल. दाबाचे एकक कोण आहे? पास्कल. समजलंय? चला जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, विद्युत प्रवाह मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? कुठून आलाय प्रश्न? भंडारा police bharti 2016. काय सांगितलं? विद्युत प्रवाह मोजायचा आहे. डायनोमीटर दिलेला आहे, गॅल्व्हनोमीटर, व्होल्टमीटर आणि मॅनोमीटर. यापैकी आता सगळे तुमचे व्होल्टेजचे तुम्हाला इथं सर्व दिसत आहेत, पण विद्युत प्रवाह मोजण्यासाठी काय वापरलं जातं, काय यूज केलं जातं? पटापट सगळे आन्सर सांगायचंय. प्रत्येकाने सेशनला लाईक करून घ्यायचंय. आतापर्यंत जे फक्त बघतायत त्यांनी काय करा, थोडंसं सेशन लाईक पण करा आणि लिंकला जास्तीत जास्त शेअर पण करा. आन्सर येणार आहे गॅल्व्हनोमीटर. ठीक आहे, गॅल्व्हनोमीटर काय आहे? तर काय मोजलं जातं गॅल्व्हनोमीटरने? विद्युत प्रवाह मोजण्यासाठी वापरणारं काय आहे? एकक आहे. डायनोमीटरने आपण यांत्रिक शक्ती मोजतो. ठीक आहे, त्याच्यानंतर व्होल्टमीटरने विद्युत दाब मोजला जातो आणि मॅनोमीटरने आपण काय मोजतो? वायुमंडळाशी संबंधित दाब मोजतो. बघा, मॅनोमीटरशी काय मोजतो? वायुमंडळात होणारा दाब.
ठीक आहे. त्याच्यानंतर व्होल्टमीटरने काय मोजलं जातं सांगा पटकन, मी आताच सांगितलंय तुम्हाला. व्होल्टमीटरने काय मोजलं जातं तर विद्युत दाब मोजला जातो. ठीक आहे. त्याच्यानंतर डायनोमीटरने यांत्रिक शक्ती मोजली जाते. लिहून का देते मी तुम्हाला की नोट्स काढा किंवा स्क्रीनशॉट काढले तरी लक्षात राहील. त्याच्यानंतर ह्याच्यात काय सांगितलं होतं, विद्युत दाब. समजलंय सर्वांना? चला जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, अल्टीमीटर हे उपकरण कशासाठी वापरतात? अल्टीमीटर एक प्रकारचं उपकरण आहे. ठीक आहे, प्रश्न आलेला आहे वर्धा police bharti 2016. मग आता अल्टीमीटर आहे हे उपकरण कशासाठी वापरलं जातं? दिलेल्या सूचनांचे व माहितीचे एकत्रीकरण करण्यासाठी, समुद्र सपाटीपासूनची उंची मोजणे, दुधाची शुद्धता मोजणे, हवेतील आर्द्रता मोजणे. कशासाठी वापरलं जाईल सांगा? अल्टमीटर हे उपकरण आता आपण इथं मोजमापनाच्या पद्धतीत शिकत आहोत. ठीक आहे, 2016 पासून तर 23 पर्यंतचे सगळे प्रश्न आपण घेतो आहोत मोजमापनवरचे, म्हणजे याच्या सोडून तुम्हाला कुठला प्रश्न येणार नाही. आला तर तो तुमचा मेरिट ठरवणारा असेल. काही प्रश्न येतात जे आपल्याला एकदम आउट ऑफ वाटतात, पण जे PYQ आहे तसेच चालतात, त्यांचं फक्त काय बदललं जातं, स्वरूप बदललं जातं. सांगा पटकन काय येईल आपला आन्सर? समुद्र सपाटीपासूनची उंची मोजण्यासाठी काय उपयोग केला जातो? अल्टमीटरचा उपयोग केला जातो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक कोणते? आता आपण काय विचारलं होतं, विद्युत धारा. आता विद्युत प्रवाह आपण कशात मोजतो? अँगस्ट्रॉम मध्ये, ओहम मध्ये, कुलोम मध्ये, अँपियर मध्ये. विद्युत प्रवाह कशात मोजला जाणार? अँपियर मध्ये. ठीक आहे, सो एकदम सोपा आणि बेसिक प्रश्न आहे जो सगळ्यांना येऊ शकतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात? हा तर प्रश्न इतका मोठा PYQ आहे, तुम्हाला IMP प्रश्न. का बरं? पोलीस भरती. ठीक आहे, पोलीस भरती. त्यानंतर येतं आरोग्य विभाग. अजून कुठे विचारला जातो हा प्रश्न? तर रेल्वे, रेल्वेमध्ये जीवविज्ञान आहे, रेल्वे एक्झाम आणि SSC GD या सगळ्यांना विचारला जाणारा कॉमन प्रश्न आहे, हृदयाचे ठोके मोजले जातात कशाने? अल्टोमीटर, थर्मामीटर, स्टेथोस्कोप आणि बॅरोमीटर. उत्तर काय येणार आहे? स्टेथोस्कोप. हृदयाचे ठोके पर मिनिटाला किती असतात? 72 ठोके. एक मिनिटाला किती? 72. बरोबर, समजलंय? तर अशा पद्धतीचे तुमचे प्रश्न होते मोजमाप भाग 2 मधले. I hope तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. तुम्हाला बेसिक कन्सेप्ट शिकायच्या असतील. बघा, क्वेश्चन आन्सर आपण करतो तर क्वेश्चन आन्सरच आपल्या लक्षात राहतात, पण त्याच्या मागची पूर्ण थेरी करण्यासाठी काय करायचंय, tikkar marathi बॅच आहे, त्या बॅचला तुम्ही ऍडमिशन घ्या. तुमची पोलीस भरतीची प्रॅक्टिस तिथे व्यवस्थित घेतली जाईल. ठीक आहे, जे काही तुमचे लेक्चर होतात ते सगळे फुल लेंथ होतात बॅचमध्ये. तुम्ही क्वेश्चन आन्सर केले तर तुम्हाला क्वेश्चन आन्सर आले तरच तुम्ही पास होतात. पण जर पूर्ण सिलेबसचा अभ्यास केला, फुल लेंथ जो सिलेबस आहे त्याचा जर तुम्ही प्रॉपर स्टडी केला तर कुठलाही प्रश्न येऊ द्या टॉपिक मधला किंवा सिलेबस मधला, तर तुम्ही पास होणारच आहे. जर नुसते PYQ करून गेलात तर पासच होणार आहे असं होत नाही, कारण PYQ जर आपण केले, एक प्रश्न असेल तर त्या प्रश्नाचा रिलेटेड दुसरा प्रश्न तिकडे आयोगाने विचारला तर आपल्याला तो येणार नाही, कारण आपण तो प्रश्नच पाठ करून गेलो होतो, प्रश्नच बघून गेलो होतो. पण जर पूर्ण चॅप्टर वाचलं तर चॅप्टर मधले कुठलेही प्रश्न येऊ द्या ते तुमच्यासाठी सोपं जातं है ना. त्यासाठी काय करायचं, तुम्ही कुठेही बॅच लावा, पण बॅच लावा, फुल लेंथ अभ्यास झाला तरच तुम्ही वर्दी मिळवू शकता. ठीक आहे, तसे तुम्ही खूप हुशार आहात. चला अभ्यास करायचा आहे, भेटूया पुन्हा नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you, धन्यवाद.